Amache He Amchi Hi. आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे आणि स्नेहा नकाशे यांना. मला हा एक दुजे के लिए वाटतोय. त्या ह्याच्यामध्ये जसा एक ट्विस्ट होता तसा तुम्हालाही दोघांना वेगळं केलं ना आणि एक अट घातली, आता भेटायचं नाही.
आई गेल्यानंतर पुढच्या 4 ते 5 महिन्यातच मला सांगण्यात आलं की उद्यापासून तू ऑफिसला नाही यायचं.
अरे बापरे, बिझनेसमधनं बेदखल.
बेदखल.
ॲज अ डान्सर म्हणून त्याने स्वतःचं करिअर सुरू केलेलं आणि आता नृत्य दिग्दर्शक म्हणून तो म्हणजे ह्या वर्षीचं तर ते गिनीज वर्ल्डमध्ये त्याचं नाव झालं, त्याने तर माझी कॉलर तर टाईट <laughs> झालीच.
6,500 लोक अख्ख्या भारतातून, त्यातले जवळजवळ 2,500 ओरिजिनल ट्राईब होते भारतातले आणि बाकीचे ओरिजिनल लोककलाकार.
Amache He Amchi Hi दर बुधवारी रात्री 8 वाजता. पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.